नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिन मधून आपलं गाव आपली बातमी. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका अमिना पानसरे यांचे जात प्रमाणपत्र जात पडताळणी समितीने अवैध ठरवलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेची दोन हजार बाराची सार्वत्रिक निवडणूक लढवताना पानसरे यांनी मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र दाखल केले होते. मात्र त्यावर किशोर कळसकर यांनी आक्षेप घेतला होता. पानसरे यांनी मुसलमान आणि कसाई या जातीचे प्रमाणपत्र सादर केले होते. मात्र पानसरे या जाती प्रवर्गात येत नसल्याची तक्रार कळसकर यांनी केल्यानं पानसरे यांना मुलानी आणि कसाई या दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याबाबत समितीने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून देखील त्या समाधानकारक खुलासा करू शकल्या नसल्यानं जात पडताळणी समितीने पानसरे यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरवले. पाण्याच्या भीषण टंचाईमुळे आता शेतकरी आणि नागरिक पाण्यासाठी संघर्ष करत आहेत. हुतात्मा बाबू गेनू जलाशयाच्या उजव्या कालव्याच्या पुलाला लांडेवाडी आणि कोंबडवाडी येथून अज्ञातांनी खिंडार पाडून पाणी घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कालव्याला गळती लागली आहे आणि याचा परिणाम आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातील पन्नास गाव आणि वीस वाड्यांवस्त्यांवर झालाय. या वाड्यावस्त्यांना मिळणारे पाणी तीन दिवसांसाठी बंद करण्यात आलंय. दरम्यान लवकरच डिंभे धरणाची दुरुस्ती करून पाणी सोडण्यात येईल अशी माहिती उपविभागीय अभियंता टी एस देवरे यांनी दिली आहे. खासदार आढळराव पाटील आणि आमदार महेश लांडगे यांची अखेर दिलजमाई झाली आहे. अनेक दिवसांपासून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केल्यानंतर अखेर त्यांनी एकमेकांची गळाभेट घेतली आणि जुने रुसवे फुगवे दूर केलेत. आढळराव यांच्या प्रचारात सक्रिय होण्यासाठी युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला असलेल्या विधानसभा मतदारसंघ भाजपला सोडण्याची मागणी महेश लांडगे यांनी लावून धरली होती. यावर पक्षश्रेष्ठींशी चर्चा करण्याचे आश्वासन आढळराव यांनी दिल्यानं महेश लांडगे यांनी आढळरावांच्या प्रचारात सक्रिय होण्याचे आश्वासन दिले. शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आणि अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रचार आणि शूटिंग यामध्ये चांगलीच दमछाक होताना दिसून येत आहे. त्याचे कारण म्हणजे सलग चार दिवस अमोल कोल्हे यांचा फोन not reachable होता. त्यामुळे पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मात्र आता ते पुन्हा प्रचारासाठी मैदानात आलेत. तर आज डॉक्टर अमोल कोल्हे यांचा शिरूरमध्ये रोड शो आहे. तसेच या दरम्यान अनेक वाड्या वस्त्यांमध्ये देखील अमोल कोल्हे जाणार असल्याची माहिती मिळते. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तारखा देखील जाहीर झाल्या असताना अजूनही पुण्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला नाही. त्यामुळे एकंदरीतच काँग्रेसमध्ये उदासीनता पाहायला मिळते. तर आज मुंबईमध्ये प्रवीण गायकवाड हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्यानं उमेदवारीसाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र यामुळे स्थानिक कार्यकर्ते आणि नेते यांच्यामध्ये संभ्रमावस्था पाहायला मिळते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी आघाडीची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात पुण्याच्या उमेदवाराची घोषणा होण्याची शक्यता होती. मात्र त्या बैठकीत निर्णय न झाल्यामुळे पुण्याच्या जागेबाबत सस्पेन्स आणखीनच वाढलाय.
मावळ गोळीबारातील सूत्रधार अजित पवार म्हणजे जनरल डायर आहेत असा घणाघात शिवसेनेचे नेते राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी मावळमध्ये आयोजित श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ सभेत केलाय. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवारांना बारामतीतून खासदार करून यापूर्वी झालेल्या चुकीची पुनरावृत्ती मावळवासियांनी करू नये असे सांगत पवार कुटुंबाने पन्नास वर्षात केवळ स्वार्थाचे राजकारण केले असा आरोप शिवतारेंनी केलाय. त्यांच्या या आरोपानंतर पवार कुटुंब यावर काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.